तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकट आपण एडिट केलेला आहे, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल आपण वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
नहीं तुझसे है बा मुझे।
You're a superhero.
मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर इथून आपलं जे सुपर व्ही पेज कंटिन्यू करून घ्यायचं मित्रांनो, सिंगापूरचा सर्व जो इथे कंटिन्यू करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपला capcut app जिथं ओपन करायचं आहे, वरती न्यू प्रोजेक्ट दिसत आहे त्याही तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तिथे ॲड करून घ्यायचा आहे. फक्त रेग्युलर व्हिडिओ आहे तो मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपला एकोणीस सेकंदाचा व्हिडिओ आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला ॲड ॲड दिसत आहे, सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फाईलमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला एक ब्लॅक अँड व्हाईट एक व्हिडिओ दिला आहे, तो व्हिडिओ ॲड करून तिथे इनपुट सॉन्ग ओनली त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. त्या सॉन्गवरती लॉंग प्रेस करायचा, पूर्णपणे सॉन्ग जे सुरुवातीला आणायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता जिथपर आपले व्हिडिओ आहे तिथपर व्यवस्थित सेट आहे का बघून घ्या. एकदा चेक करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं काय करायचं आहे, थोडंसं अशा झूम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो थोडंसं पुढे जिथं आपला बीट आहे बघू शकता, बीटजवळ आल्याच्यानंतर जिथं आपला फोटो चेंज होतो आहे मित्रांनो तिथे यायचं आहे. व्हिडिओ जिथे चेंज होते तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, इथं स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा वेळेस स्क्रिप्ट करून घेतल्याच्यानंतर परत पुढचं जिथं आपला व्हिडिओ चेंज होतो मित्रांनो तिथं जायचं आहे, परत स्क्रिप्ट करून घ्यायचं. तिथं मित्रांनो आपले फोटो चेंज होत आहेत, म्हणजे जिथे व्हिडिओ चेंज होत आहेत तिथं जाऊन आपले फोटो जे आहेत व्हिडिओ जे सॉरी व्हिडिओ जे स्क्रिप्ट करून घ्यायचे आहेत. तर ऑलरेडी मित्रांनो मी सर्व सेट करून ठेवलेलं आहे. ते प्रोजेक्ट तुम्ही तो ओपन करून घेतो. बघू शकता अशा आपला प्रोजेक्ट दिसणार आहे. परत थोडंसं झूम करायचं आहे, एक नंबरच्या फोटोवरती मग क्लिक करायचं आहे. म्हणजे व्हिडिओवरती इथं ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, इथं कॉम्बोमध्ये जायचं आहे मित्रांनो. कॉम्बोमध्ये गेल्याच्या नंतर सेव्ह आउट हा जे ॲनिमेशन आहे ॲड करून घ्यायचं आहे, ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या फोटो म्हणजे पुढच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये वॉब हा जो इफेक्ट आहे हा वेव अँड साईडच्या साईडला मित्रांनो एक इफेक्ट आहे ते ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये जो आहे इथं फाईल बट बटन आणि राईट हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्हाला इफेक्ट जे नाव आहे तिथं फुल स्क्रीनवरती दिसत आहे.
त्यांना पुढच्या कॉम्बोला म्हणजे पुढचा व्हिडिओ जातो इथून फेलिंग हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढच्या व्हिडिओ क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि झूम वनच्या साईडला वेव ॲसेबल असं नाव आहे मित्रांनो, त्यावर ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला मित्रांनो सर्व इफेक्टची नावं आहेत तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो हा वेव अँड ॲप्लिप असं काय नाव आहे मित्रांनो, ते पण ॲड करून घ्यायचं, ॲप्लिकेशन असं काय नाव आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला परत झूम वन ॲड करून घ्यायचं आहे. परत पुढच्या व्हिडिओ जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि स्वेव आउट हा जो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढच्या व्हिडिओ क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर बॉसन वन हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढच्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो हा फिलिंगच्या साईडला हा जो ट्रॉफिंग क्लॅम्प हा जो इफेक्ट आहे ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे आणि पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. इथे इफेक्ट दिसत आहेत, इफेक्टच्या इफेक्टच्या नावावरती मला क्लिक करायचं, थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. तर हॅलो ब्लर हा जो इफेक्ट आहे मित्रांनो तुम्हाला ॲड करायचा सुरुवातीला, हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये एक नंबरला किंवा दोन नंबरला मिळून जाईल. तर इफेक्ट मित्रांनो बघू शकता हा इफेक्ट आहे आपला. त्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत थोडंसं पुढे यायचं आहे. लॉमिनेशन डबलिंग हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. म्हणजे आपल्या पाठीमागे जी तुम्हाला दोन फ्लॅश दिसत आहेत दोन वेगवेगळे व्हिडिओ झालेले, तर बघू शकता इथं मित्रांनो हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये हा पण मिळून जाईल. तर ओके ते क्लिक करायचं आहे. परत मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला दोन व्हिडिओ लावून घ्यायचा आहे. परत पुढचा इफेक्ट आहे मित्रांनो तुम्हाला हा एका व्हिडिओ फक्त लावून घ्यायचा आहे. हा मित्रांनो तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये किंवा ग्लोनिंग लेसमध्ये मिळून जाईल. त्यानंतर ओके ते क्लिक करायचं आहे. परत थोडंसं पुढे यायचं आहे, बघू शकता पुढं आल्याच्यानंतर परत झूम करायचं आहे मित्रांनो. परत पुढचा जो व्हिडिओ आहे त्यावरती मा तिथे यायचं आहे आणि एक नंबरचा इफेक्ट आहे त्यावर जायचं आहे. इथे रिप्लेसमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये बॉडी इफेक्टमध्ये दोन नंबर मिळून जाईल आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर लाईटन लाईट ब्लेस हा जो इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. त्यानंतर परत पुढच्या व्हिडिओविषयी जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हा फ्लेम क्लोम हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये एक नंबरला मिळून जाईल. तो ओकेवरती क्लिक करायचा. हा जो इफेक्ट आहे तुम्हाला दोन व्हिडिओ मित्रांनो सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रो हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो. हा इफेक्ट तुम्हाला इथं बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल ट्रेंडिंगमध्ये. त्यानंतर मित्रांनो परत बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड काय नाव आहे मित्रांनो ह्याचं बॅकग्राऊंड गोलिंगनेसमध्ये मिळून जाईल, जो आपल्याला पाठीमागे फिरत आहे इफेक्ट मित्रांनो. तर बॅकग्राऊंड बेस वन हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. त्यानंतर टर्मेन फ्लेम्स हा जो इफेक्ट आहे फिल्म्स हा तुम्हाला मित्र the body इफेक्टमध्ये मिळून शकतो. आपण सर्व मित्रांनो इफेक्ट जे आहेत बॉडी इफेक्टमध्ये सेट केलेले आहेत. हा आरू हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे, या स्ट्रोकमध्ये मिळून जाईल. त्यानंतर क्लोन हा इफेक्ट तुम्हाला क्लोनमध्ये मिळून जाईल, बघू शकता. त्यात ओकेवरती क्लिक करायचं आहे. परत थोडंसं पुढे यायचं आहे तर इलेक्ट्रो स्ट्रोक हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे, तर हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल स्ट्रोकमध्ये. त्यांना परत इलेक्ट्रो इलेक्ट्रिक स्ट्रॉक स्ट्रॉक हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला मित्रांनो थोडंसं खाली गेल्याच्यानंतर मिळून जाईल किंवा ग्लोनिंग सेल्समध्ये मिळून मिळून जाईल. त्यांना हा हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. आणि लास्ट आपण मित्रांनो हा इफेक्ट आहे कोणताही बघू शकता इथं इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर हा स्ट्रोक म्हणजे हा आपण बघा जो इलेक्ट्रिक स्ट्रोक ॲड केलेला आहे मित्रांनो, हा तुम्हाला दोन वेळा ॲड करायचा आहे. पहिला संपला की लगेच मित्रांनो दोन नंबरचा म्हणजे तिथून पुढे जो कनेक्ट करून व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळेस सेट करून घेतल्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, तर ओरलीमध्ये यायचं आहे. तुमचा मित्रांनो जो काही लोगो असेल तो लोगो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. वरती दहा ऐंशी पिक्सल साईडला शेअरचा आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला.